नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, समोरचा आपल्याला काय समजतो हे जाणून घेणे फार महत्वाचे असते, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. आदर अशा लोकांचा करा जे तुमच्यासाठी त्यांच्या महत्वाच्या कामातून वेळ काढतात. स्वामी सांगतात, चुकीचे असून स्वतःला बरोबर सिद्ध करणे सोपे असते, पण बरोबर असून सुद्धा स्वतःला बरोबर सिद्ध करणे खूप अवघड असते. पैशाने सर्व काही विकत घेता येईल, मात्र आईसारखा स्वर्ग आणि बापासारखी सावली कुठेच मिळणार नाही. स्वामी सांगतात, आपल्याला जे हवे ते मिळाले असते तर जगायला मजा आणि देवाला किंमत राहिली नसती. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कुणाजवळ व्यक्त करू नका, कारण लोक सुखाला नजर लावतात आणि दुखावर मीठ चोळतात. स्वामी सांगतात, माणसाचा जन्म हा प्रत्येक घराघरात होतो, परंतु माणुसकी ही ठराविक ठिकाणीच जन्म घेते आणि माणुसकी जेथे जन्म घेते तेथे परमेश्वराचे वास्तव्य असते. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी त्याच्या चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. स्वामी सांगतात, आलेल्या उत्तम संधीचा फायदा घेतला नाही तर गुणवत्तेला व बुद्धिमत्तेला किंमत राहत नाही. सर्व वाईट कार्य मनामुळेच होतात. जर मन ताब्यात व काबूत ठेवता आले तर वाईट कार्य देखील थांबतील. देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. स्वामी सांगतात, झाले गेले विसरून पुढे जात रहा. आपल्या माणसांसोबत आनंदाचे गीत गा. आनंद नेहमी हसायला शिकवतो आणि समाधान नेहमी जगायला शिकवते. वेळ बदलायला वेळ लागत नाही, म्हणून गरजेपेक्षा जास्त गर्व करू नका आणि आपल्या माणसांना दुखावू नका व विसरू नका. स्वामी सांगतात, बोलून दाखवायचे नाही, लक्षात ठेवायचे कोण आपल्याशी कसे वागते ते, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्ही चांगले, कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरे बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. स्वामी सांगतात, तू कोणाला फसवू नकोस, तुझीही फसवणूक होणार नाही. मी आहे सदैव तुझ्या पाठीशी, मी तुला कधीच एकटे पाडणार नाही. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामींची कृपा ज्याच्यावर असेल त्याच्यावर कुठलेही संकट येणार नाही. नाम घेता मुखी स्वामींचे मार्ग सुखाचा सापडे, मिळता आशीर्वाद स्वामींचे, संकट सारे दूर पळे.
ज्याच्या मनी स्वामी विचार तो नसे कधी लाचार, ज्याच्या अंगी स्वामी भक्ती त्याला नाही कशाचीही भीती. स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.